नमस्कार मित्रांनो, पारू सोळा सप्टेंबर प्रोमध्ये आबा पारूला प्रियाचं आवरायला सांगतात. प्रियाला बघायला मुलगा येणार हे ऐकून सगळे शॉक होतात, पण पारू मात्र खूप हुशार असते. पाहुणे येणार म्हणून किचनमध्ये ती स्वयंपाक करत असते, पण तिचं लक्ष मात्र चौकडे असतं. तेवढ्यात पाहुण्यांची गाडी येते. आबा म्हणतात, पाहुणे आले. आता प्रताप आणि आबा त्यांच्या स्वागतासाठी जातात. पारू जाते आणि हळूहळू डोकून बघते. पाहुणे तर आलेले असतात, पण त्याचबरोबर दामिनी पण मागे असते. हे बघून तर पारूच्या पायाखालची जमीनच सरकते. ती पळतच जाते आणि म्हणते, आदित्य सर, प्रीतम सर, अहो लय मोठा घोटाळा झालाय. हो, प्रिया मॅडमला जे बघायला पाहुणे आले ना, त्यांच्यासोबत दामिनी मॅडम पण आहेत. दोघे एकदम म्हणतात, काय? आदित्य म्हणतो, पारू आता काय करायचं? प्रीतम म्हणतो, दामिनी काकू आणि ती इकडे कशी? म्हणजे या दामिनी काकूचा नक्कीच काहीतरी डाव आहे. तरी म्हटलं आपण इकडे आल्यानंतर दिशा आणि दामिनी काकू एवढे शांत कशा? मला वाटलंच होतं ते आपल्याला शोधण्याचा नक्कीच प्रयत्न करणार. आता या दामिनी काकूचं जरा जास्तच झालं. मी काय म्हणतो दादा, ते आपल्यामध्ये एवढं का डोकं घालते? पारू म्हणते, प्रीतम सर आता ते सोडा आणि आता काय करायचं याचा विचार करा. आता आबासाहेब पाहुण्यांसमोर प्रिया मॅडमला बोलवतील आणि दामिनी मॅडमला सगळं कळणार की आबासाहेबांची मुलगी प्रिया मॅडम आहे. आता पारू जाते आणि प्रियाला हाताला धरून आणते. प्रिया म्हणते, काय झालं, मला इथे का बोलवलं? पारू म्हणते, तुम्हाला बघायला जे पाहुणे आलेत ना त्यांच्याबरोबर दामिनी मॅडमसुद्धा आल्या आहेत. प्रीतू म्हणतो, मला काय वाटत नाही आता इथे काही पॉसिबल होईल. आता आपल्याला इथून पळून जावं लागणार आहे. तेवढे आबा म्हणतात, कुठे पळून जाणार आहेस? आबांनी ऐकल्यानंतर सगळेच हादरतात. तुम्हाला काय वाटतं, आता आईले आपण जिथे दामिनी आली तिथेच पोहोचणार का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.